manoj jarange डोके बहात्तर माणूस मुंडेंच्या डोक्याबाहेर, जाखीळ होईल नर्को टेस्टसाठी. आधी जरांगेंचा अर्ज, डीएम आता तुमचाही शब्द पाळा नाहीतर मैदान सोडा. व्हिडिओ रेकॉर्डिंग, लोकेशन, जरांगे ढगभर पुरावे घेऊन बोलले. वाल्मिकवरून लोक डीएमचा अंदाज बांधतायत. सध्या गृहदशा फिरलेली आहे. मुंड्यांचा लगेच पटरीवर येण्याचा प्रयत्न घातक ठरेल. नेमकं घडलंय काय या ब्रेकमध्ये? राज्याच्या राजकारणामध्ये जितकं राजकारण इंटरेस्टिंग आहे तितकेच फॅक्ट आहे की मनोज जरांगे पुढच्या वेळी कुठला डाव टाकतील. मनोज जरांगेंनी एक पत्रकार परिषद घेतली. वाऱ्यासारखी बातमी फिरली. मनोज जरांगे यांच्या हत्येची सुपारी अडीच कोटींमध्ये देण्यात आली. हत्येचा मास्टरमाइंड कोण? सगळीकडे खळबळ होती, चर्चा होती, पण माहिती समजली नाही. दुसऱ्या दिवशी बातमी समोर आली. हत्येच्या कनेक्शनसोबत बीडचं कनेक्शन जोडलं जातंय. दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. दोन आरोपींपैकी एक आरोपी मनोज जरांगे यांच्या जवळचा, तर दुसरा संशयित आरोपी धनंजय मुंडे यांच्या जवळचा. दोन्ही आरोपींमधील संशयादे दोन्ही आरोपींमधली चर्चा, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत. धनंजय मुंडे आणि ती संबंधित दुसरा आरोपी कुठे भेटला, भाऊबीजेच्या दिवशीचं लोकेशन काय होतं, याचीही माहिती फुटते. धनंजय मुंडेच त्यांची गाडी संबंधित आरोपीला वापरण्यासाठी देणार याचीही बातमी समोर येते. या सगळ्या गोष्टी जशा जशा वाढत चालतात तसतसा या विषयातील ट्विस्ट वाढतो. मात्र खरा ट्विस्ट तेव्हा येतो ज्यावेळी मनोज जरांगे पत्रकार परिषद घेऊन या माझ्या हत्येच्या कटामागचा मुख्य सूत्रधार धनंजय मुंडेच आहे यावर शिक्कामोर्तब करतात. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेचा हत्येचा मागचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेचीही पत्रकार परिषद होती. आपण असं काही केलंच नाहीये, मला राजकारणातून संपवण्याचा डाव टाकला जातोय, सीबीआय, नार्को टेस्ट जे काही माझ्याबाबत करायचंय ते सगळं करा, मी तयार आहे. आव्हान दिलं जातं. प्रति आव्हान म्हणून मनोज जरांगे म्हणतायत की मीही नार्को टेस्टसाठी तयार आहे आणि त्या संबंधितील अर्जसुद्धा ते पोलीस अधीक्षकांकडे दिला असल्याची माहिती समोर आली आहे. आता मनोज जरांगेंनी नार्को टेस्टसाठी स्वतःहून अर्ज केलाय, तर मग आता धनंजय मुंडेचीही बारी आहे की त्यांनीही नार्को टेस्टसाठी अर्ज करावा. धनंजय मुंडे म्हणतायत ते एकवेळी खरंही मांडलं असतं, पण लोकांनी जर वाल्मिक कराडचा पिक्चर बघितला नसता आणि त्या पिक्चरचं डिरेक्टर म्हणून धनंजय मुंडेंचं नाव समोर आलं नसतं तर कदाचित धनंजय मुंडेंकडे एवढ्या संशयानं पाहिलं गेलं नसतं. मात्र धनंजय मुंडे विसरून जातात की संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, संपदा मुंडे हत्या की आत्महत्या प्रकरण या सगळ्या भूमिकामध्ये आपण कुठली बाजू घेतली आणि किती काळ विषय लावून धरला. धनंजय मुंडे स्वतःला डिफेंड करताना म्हणतात की हे सगळं घडलं.